मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK teachers support या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, 6 ते 12 या इयत्ता असणाऱ्या सर्व शाळांना विकसित भारत अंतर्गत buildathon 2025साठी रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर मित्रांनो, आता buildathon 2025 हे नेमकं काय आहे याबाबत आपण थोडक्यात माहिती घेऊया. viksit bharat buildathon 2025 हा एक Government of India Ministry of education चा उपक्रम असून या उपक्रमाअंतर्गत इयत्ता 6वी ते 12वीतील विद्यार्थ्यांचा एक छोटासा गट या ठिकाणी काम करणार आहे आणि या गटाच्या माध्यमातून काही नवीन संकल्पना, काही नवीन आयडियाज आपल्याला छोट्याशा व्हिडिओमधून या पोर्टलवर अपलोड करायचे आहेत आणि त्याचा उपयोग viksit bharat या कार्यक्रमामध्ये भारताची प्रगती साधण्याकरता होणार आहे. म्हणजे जे नवीन innovators आहेत विद्यार्थी, त्यांच्या माध्यमातून काही चांगल्या गोष्टी या कार्यक्रमासाठी मिळतील अशी अपेक्षा करून या प्रोग्रॅमची निर्मिती करण्यात आलेली आहे. आणि यासाठी आपल्याला ज्या ठिकाणी 6वी ते 12वीच्या इयत्ता आहेत त्या सर्व शाळांनी यासाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता 6वी ते 12वी म्हणजे मोठ्या ज्या प्राथमिक शाळा आहेत, उच्च प्राथमिक शाळा 7वीपर्यंतच्या किंवा 8वीपर्यंतच्या, त्या शाळासुद्धा येतील. म्हणजे ज्यांच्याकडे फक्त 6वी 7वी आहे त्या शाळासुद्धा रजिस्ट्रेशन करतील. ज्यांच्याकडे 5वी ते 10वी आहे त्या शाळाही रजिस्ट्रेशन करतील आणि 12वीपर्यंत शाळा आहे त्या शाळासुद्धा रजिस्ट्रेशन करतील. यामध्ये 4 विषय दिलेले आहेत: आत्मनिर्भर भारत, त्यानंतर स्वदेशी, त्यानंतर वोकल फॉर लोकल आणि समृद्ध भारत. इथं आणखीन तुम्हाला व्यवस्थित सांगतो. या 4 विषयावर आधारित छोटे छोटे व्हिडिओ म्हणजे 2 मिनिटाचे व्हिडिओ त्या विद्यार्थ्यांनी पुढे प्रस्तुत करायचे आहेत. आता त्या बाबतीत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बोलूया. आज आपण फक्त या गोष्टीसाठी आपल्याला सगळ्यांना 6 ऑक्टोबरपर्यंत सर्व शाळा रजिस्ट्रेशन करण्याच्या पहिल्यांदा सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि नंतर मग विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि त्याच्यानंतर ते व्हिडिओची पुढं आणखीन गोष्ट असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की इन्स्पायर्ड अवॉर्ड जसं आपण आपल्या शाळेतील 1-2 विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करतो, त्याच पद्धतीनं buildathon या कार्यक्रमासाठी सुद्धा आपण आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि आयडिया व्हिडिओज फक्त शेअर करायचे आहेत. यामध्ये कोणतंही मॉडेल सादर करायचं नाही, फक्त व्हिडिओज द्यायचे आहेत. तर या पद्धतीचा हा प्रोग्राम आहे. यासाठी आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन कसं करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी विद्यार्थ्यांना कसं ॲड करायचं ते सांगणार आहे आणि त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला आयडिया व्हिडिओज वगैरे कसे सबमिट करायचं त्याबाबत आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम शाळेचं रजिस्ट्रेशन. शाळेचं रजिस्ट्रेशन हेच काय असणार आहे, शिक्षकांचं रजिस्ट्रेशन असणार आहे. वेगळं शाळेचं वेगळं शाळेचं शिक्षकांचं नसणार आहे, एका शिक्षकाचंच रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता तो शिक्षक नेमका कोणता असावा, शक्यतो पदवीधर विज्ञान शिक्षक असावा किंवा एखादा चांगला इनोव्हेटर शिक्षक असावा किंवा जो उपक्रमशील शिक्षक आहे, जो या कार्यक्रमात चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांकडून काम करून घेऊ शकेल असा शिक्षक असावा. मग तो मुख्याध्यापक असेलच असं नाही, एखादा मुख्याध्यापकाव्यतिरिक्त शिक्षकसुद्धा असू शकतो. तर मित्रांनो, buildathon या कार्यक्रमासाठी काही पुरस्कारसुद्धा ठेवण्यात आलेले आहेत रोख रकमेच्या स्वरूपामध्ये. एकूण 1 करोडचे पुरस्कार या कार्यक्रमासाठी आहेत. त्यामध्ये जिल्हा स्तरावर 1000 शाळांना विजेते घोषित केले जाणार असून त्या 1000 शाळांना रोख रक्कम पुरस्कार मिळणार आहे. त्यापैकीच 100 शाळा या राज्यस्तरावर विजेत्या होणार आहेत, त्यांनासुद्धा रोख रक्कम मिळणार आहे. आणि त्यापैकीच देशपातळीवर म्हणजे राष्ट्रीय स्तरावर 10 शाळांचं विजेतेपद निश्चित केलं जाणार असून त्यांनासुद्धा रोख रक्कम मिळणार आहे. म्हणजे एकूण 1110 विद्यार्थी होणार आहेत या तिन्ही स्तरावर आणि त्यांच्यामध्ये 1 कोटी रुपयांचं वाटप केलं जाणार आहे. अशा पद्धतीने भरघोस पुरस्कारसुद्धा आहे आणि चांगल्या प्रकारचं प्रसिद्धी आणि प्रमाणपत्रसुद्धा त्या शाळांना मिळणार आहे. तर शाळांनी रजिस्ट्रेशन कसं करायचं यासाठी आपण आता थोडंसं ऑनलाईन माहिती घेऊया. त्यासाठी आपण जाऊया क्रोम ब्राउझरमध्ये. इथं सर्च विंडोमध्ये मी टाकतो, बघा काय टाकतोय जरा लक्षात घ्या, school innovation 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 marathon .org अशा पद्धतीने टाईप करून मी एंटर करतो. ही त्याची लिंक आहे. थोडक्यात तुम्ही डायरेक्ट viksit bharat buildathon 2025 असं सुद्धा सर्च करू शकता किंवा ही साईट लक्षात ठेवा. तर मित्रांनो, बघू शकता आपण school innovation marathon 2025 या ठिकाणी आलेलो आहोत. इथं या वेबपेजवर जवळजवळ सगळीच माहिती देण्यात आलेली आहे. इथून तुम्ही ही भाषासुद्धा बदलू शकता. तर आता सध्या इंग्लिश आहे तर ती आहे तशीच ठेवतो मी, कारण लॉग इन वगैरे करण्यासाठी, रजिस्ट्रेशन करण्यासाठी इंग्लिश भाषा सोपी पडेल. माहिती वाचण्यासाठी तुम्ही हिंदी करून वाचू शकता. तर इथं सगळं दिलेलं आहे, या सगळ्या गोष्टी आत्ता ज्या मी बोललो त्या. इथं हे व्हिडिओच्या लिंकसुद्धा दिलेले आहेत. टीचर रजिस्ट्रेशन कसं करायचं, teacher log in, teacher dashboard, teacher team creation, forgot password आणि आयडिया सबमिशन या सगळे व्हिडिओ दिले आहेत. पण हे व्हिडिओ हिंदी इंग्लिशमध्ये आहेत. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे सगळे व्हिडिओ व्यवस्थित सोप्या भाषेत मराठीमध्ये तुम्हाला देणारच आहोत. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन लगेच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर चला शाळेचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी काय करायचं आहे, वरती जाऊया. इथे तुम्हाला दोन टॅब दिसत आहेत, एक आहे रजिस्टर आणि दुसरं आहे लॉग इन. तर मित्रांनो, पहिल्यांदा रजिस्टर या टॅबवर काम करायचं आहे आणि आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि एकदा रजिस्ट्रेशन झालं की मग लॉग इन या ठिकाणी क्लिक करून आपण लॉग इन होऊन काम करायचं आहे. तर ठीक आहे, तर पहिल्यांदा मी रजिस्टर या टॅबवर क्लिक करतो. रजिस्टर या टॅबवर क्लिक केल्यानंतर इथं पहिल्यांदा आपल्याला आपल्या शाळेचा UDISE टाकायचा आहे. I agree या चौकोनात क्लिक करून प्रोसीडवर क्लिक करायचं आहे.
ठीक आहे, इथं आता मी माझ्या शाळेचा UDISE number टाकतो. ओके, UDISE number टाकल्यानंतर आता इथं मी हा जो चौकोन आहे I agree या वाक्यासमोर, आयच्या समोर, तिथं क्लिक करतो. आता प्रोसीडवर कर्सर नेऊन मी इथं क्लिक करतो. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर बघा तुमच्या शाळेची बऱ्यापैकी माहिती इथं येईल. राज्य येईल, जिल्हा येईल, शाळेचं नाव येईल. बाकीच्या काही गोष्टी ज्या आहेत, तालुका, पिनकोड वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वतःला भराव्या लागतील किंवा निवडाव्या लागतील. आता तालुक्याच्या ठिकाणी क्लिक केला तर तुमच्या जिल्ह्यातले सगळे तालुके तुम्हाला दिसतील. तुमच्या शाळेचा तालुका तुम्ही निवडायचा आहे. पिनकोड मात्र तुम्हाला काय करावं लागेल, टाईप करावा लागेल. तर पिनकोड इथं मी टाईप करतो. ओके, पिनकोड इथं मी टाईप केलेला आहे. पिनकोड टाईप केल्यानंतर आता आपण काय करायचं आहे बघा, स्कूल बोर्ड इथून निवडायचं आहे. इथं सगळे बोर्ड दिलेले आहेत, CBSE, ICS, ICSE वगैरे. तर माझा इथं स्टेट बोर्ड आहे तो मी घेतो. आणि शाळेचं ॲड्रेस, आता शाळेचा ॲड्रेस तुम्ही तुमच्या शाळेचं गाव, त्यानंतर तालुका हा इथं टाईपच करायचा आहे तुम्हाला, इथून निवडायचं नाही आहे. आणि जिल्हा, एवढ्या गोष्टी टाईप केला तरी भरपूर आहेत. ओके, शाळेचा ॲड्रेस टाकलेला आहे आणि आता मी प्रोसीडवर क्लिक करतो. सॉरी, इथं school type, select school type राहिलेलं आहे. इथं स्कूल टाईप आपण निवडायचं आहे. गव्हर्नमेंट, PM Shri school, केंद्रीय विद्यालय वगैरे जे काही, जवाहर नवोदय विद्यालय, प्रायव्हेट स्कूल. तर इथं माझं गव्हर्नमेंट स्कूल आहे, गव्हर्नमेंट स्कूल मी निवडतो. आणि आत्ता प्रोसीड हे बटन ओपन झालेलं आहे. आता प्रोसीडवर मी क्लिक करतो. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर वरच्या बाजूला जी काही सगळी शाळेची माहिती आहे, पत्ता वगैरे सगळं आलेलं आहे. आता इथं शिक्षकाची माहिती भरायची आहे, कारण आपण हे काय करतोय, शिक्षकांचं रजिस्ट्रेशन करतो. इथं बघू शकता रजिस्टर न्यू टीचर अकाउंट, आपण एका शाळेच्या शिक्षकाचं रजिस्ट्रेशन करत आहोत, स्कूल टीचर रजिस्ट्रेशन. तर आता शाळेची माहिती भरल्यानंतर आता शिक्षकाची माहिती भरायची आहे. इथं पहिल्यांदा टायटल, त्यांचं जे काय असेल मिस्टर मिसेस वगैरे जर ते तुम्हाला घ्यायचं आहे, लेडीज असेल तर मिस मिसेस, तर इथं मी मिस्टर घेतो. आणि त्यानंतर फुल नेम, त्या शिक्षकांचं पूर्ण नाव आपल्याला इथं टाईप करायचं आहे. ओके, तर इथं मी शिक्षकांचं पूर्ण नाव, जे आता मी म्हटलं की तुम्हाला शिक्षक जे इथं नोंदवायचे आहेत ते तुम्ही स्वतः मुख्याध्यापक आणि शिक्षकांशी चर्चा करून किंवा एखाद्या जो शिक्षक एबल आहे या ठिकाणी काम करण्यासाठी त्यांना इथं तुम्ही नेमायचं आहे. त्यानंतर त्यांचं जेंडर, मित्रांनो शिक्षक हा नेमत असताना कोणता महत्त्वाचा क्रायटेरिया नाही आहे, त्यामध्ये कोणताही शिक्षक काम करू शकतो आणि त्यांना काम म्हणजे खूप मोठं करायचं नाही, फक्त विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, गायडन्स करायचं आहे आणि त्यांच्याकडून हे काम करून घ्यायचं आहे आणि त्यांनी केलेलं काम त्यांना या पोर्टलवर अपलोड करण्यासाठी मदत करायची आहे. आता मी शाळेची ईमेल ID, तर शिक्षकाचीच ईमेल ID गरजेची आहे असं नाही, शाळेची किंवा शाळेची नसेल तर शिक्षकाची ईमेल ID इथं भरायची आहे. त्यानंतर पासवर्ड समोरच्या विंडोमध्ये आपोआप तयार होईल. जसं जसं तुम्ही ईमेल ID टाकाल तसा पासवर्ड इथं ॲटोमॅटिक तयार होईल. हे महत्त्वाचं आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा. पासवर्ड जो आहे तो ॲटोमॅटिक तयार होईल. कोणता पासवर्ड तयार होईल ते तुम्ही इथं लक्षात घ्यायचं आहे, लिहून ठेवायचं आहे लगेच. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर इथं मी आता त्या शिक्षकाचा एंटर करतो. ओके, मोबाईल नंबर टाकलेला आहे. त्यानंतर त्यांचा व्हॉट्सअप नंबर टाकायचा. व्हॉट्सअप नंबर टाकायचा आहे कारण व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये सुद्धा तुम्हाला या ॲड केलं जाणार आहे त्या शिक्षकांना. आता मोबाईल नंबर आणि व्हॉट्सअप नंबर हा दोन्ही सेम असेल तर वरती सेम या शब्दासमोर क्लिक केला तर तोच नंबर इथं येईल. जर समजा वेगळा असेल तर वेगळा इथं तुम्ही टाईप करा. तर अशा पद्धतीने हे सगळं भरल्यानंतर सेंड OTPवर क्लिक करायचं. सेंड OTPवर क्लिक केल्यानंतर तुमच्या ईमेल IDवर, बघा मोबाईल नंबरवर नव्हे, ईमेल IDवर एक OTP जाईल. तो OTP तुम्हाला टाकून अकाउंट व्हेरीफाय करावं लागेल की मग तुमचं अकाउंट तयार होईल. आणि जो ईमेल ID तुम्ही इथं टाकलेला आहे तो ईमेल ID हा तुमचा युजर ID असेल आणि ॲटोमॅटिक तयार झालेला पासवर्ड हा तुमचा पासवर्ड असेल. त्याने मग लॉग इन करून तुम्हाला पुढचं काम करायचं आहे. तर ठीक आहे, मी इथं सेंड OTPवर क्लिक करतो. सेंड OTPवर क्लिक केल्यानंतर इथं "Verify your email with OTP" असं आलेलं आहे. We send verification code to your email, enter the code from the email in the below. तर या ठिकाणी तुम्ही तुमचा जो OTP आलेला आहे तो टाकायचा ईमेल बघून. ईमेलमध्ये चेक करून हा OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय माय अकाउंटवर तुम्ही क्लिक करायचं आहे. तुम्हाला मेसेज येईल, "Your VBB account is successfully created." त्यानंतर मग तुम्हाला परत काय करायचं आहे, इथं लॉग इनला जायचं आहे आणि लॉग इनवर क्लिक करून मग तुम्हाला इथं टीचर लॉग इनवर क्लिक करायचं आहे. टीचर लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुमचा जो ईमेल ID आहे, आत्ता जो तुम्ही टाकला होता तो ईमेल ID इथं टाकायचा. त्यानंतर जो पासवर्ड ॲटोमॅटिक तयार झाला होता तो पासवर्ड इथं टाकायचा आणि साइन इनवर क्लिक करायचं आहे की मग तुम्ही लॉग इन होणार आहात. तर मित्रांनो, एवढं काम तुम्ही करायचं आहे आता. त्यानंतरच्या पुढच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थ्याचा गट कसा स्थापन करायचा, कोणते विद्यार्थी त्यामध्ये घ्यायचे याबाबत आपण बोलणार आहोत आणि विद्यार्थ्यांची माहिती कशी भरायची ते पण आपण त्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आत्ता सध्या 6 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला ज्या सहावी ते 12वीच्या सगळ्या शाळा आहेत त्या सगळ्या शाळांनी इथं या पद्धतीनं शाळेची माहितीवरून एका शिक्षकाचं अकाउंट तयार करायचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. याबाबतीत आणखीन काही माहिती असेल तरीसुद्धा कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. पुन्हा एकदा विनंती, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर अँड बाय.